नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा पस्तीसावा श्लोक. श्री भगवानुवाच असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम् अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते. या श्लोकाचा अन्वय असा आहे, हे महाबाहो, असंशयं चलम मनः दुर्निग्रहम अस्ति. हे कौन्तेय, तत् अभ्यासेन तु वैराग्येण च गृह्यते. म्हणजे श्री भगवान म्हणाले, अर्जुना, अशा चंचल खोडकर मनाचा निग्रह करणं कठीण काम आहे, यात मुळीच संशय नाही. परंतु सततचा अभ्यास आणि वैराग्यानं याचा निग्रह करता येतो. इथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला महाबाहो असं संबोधतात. जणू काही ते म्हणतात की अरे अर्जुना, तू तर अतिशय बलवान असा योद्धा आहेस. युद्धामध्ये तू शत्रूला सहज पराजित करू शकतोस. ते देखील कठीण कामच आहे. मग तू मनाला जिंकू शकणार नाही हे कसं शक्य आहे? तू म्हणतोस ते खरंच आहे. खरोखर या मनाचा स्वभाव हा चंचलच आहे, पण त्यासाठी देखील उपाय आहे. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, परिवैराग्ये चेनी आधारे जरी लाविले अभ्यासाचिये मोहरे, तरी केतुलेनी एके अवसरे स्थिरावेल. परंतु वैराग्याच्या आणि योगाभ्यासाच्या सहाय्यानं त्याला अंतर्मुख मार्गाकडं वळवलं तर काही काळानं ते स्थिर होऊ शकेल. मनाला सांसारिक सुखाची, वेगवेगळ्या विषयांची आवड लागलेली असते. त्याला अशा विषयांपासून दूर केलं पाहिजे. मग त्याचं त्यांच्या मागे सैरावैरा धावणं कमी होईल. पण त्यासाठी सतत प्रयत्न मात्र केले पाहिजेत, अभ्यास केला पाहिजे. त्याला अंतरीच्या सुखाचा मार्ग दाखवून त्याच्याकडं वळवलं पाहिजे. कोणतीही कठीण गोष्ट फक्त सततच्या प्रयत्नांनीच प्राप्त होऊ शकते. काय नाही करायचं आणि काय करायचं हे त्याला सतत दाखवून दिलं पाहिजे.
का जे यया मनाचे एक निके, जे हे देखिले गोडीचिया ठाया सोके, म्हणोनी अनुभव सुखची कवतिके दावीत जाईजे. कारण या मनाचा एक चांगला गुण असा आहे की यानं एकदा त्याची गोडी चाखली की त्या गोडीची चटक लागून ते त्याच ठिकाणी घुटमळतं. म्हणून त्याला कौतुकानं आत्मसुखाची गोडी लावावी. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. श्री भगवानुवाच असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम् अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.